हरी राजा राम राजा राम हा हा हरी राजा राम हा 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 आ हरी राजा राम राजा राम हा.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे नमन संतांचिया. नमस्कार मित्र हो, रामकृष्ण हरी. Harikirtan Prabodhiniच्या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
हरी जय जय राम कृष्ण हरी. टाळ. जय जय राम कृष्ण हरी. हरी जय जय राम कृष्ण हरे राम. हरी जय राम कृष्ण हरे.
तुम्हाला जर कीर्तनकार व्हायचं असेल, वारकरी कीर्तन पद्धती अथवा नारदीय कीर्तन पद्धतीचं प्रशिक्षण घ्यायचं असेल तर कृपया आमच्या W W W dot learn kirtan dot co dot in या वेबसाईटला भेट द्या आणि आमच्या कीर्तन प्रशिक्षण कार्यशाळेत प्रवेश घ्या. आपण Harikirtan Prabodhiniच्या माध्यमातून आतापर्यंत बरेचसे कीर्तन आराखडे दिलेले आहे. हा म्हटलं तर हा कीर्तन आराखडा आहे आणि म्हटलं तर त्या अभंगावरचं एक सुलभ निरूपण आहे, कारण यामध्ये संत तुकाराम महाराजांनी संतांची ओळख करून दाखवण्यासाठी हा अभंग लिहिलेला आहे आणि त्यामध्ये दृष्टांतच दिलेले आहेत. ते दृष्टांत काय आहेत यासाठी आपण मूळ अभंग पाहू. सोनियाचे ताट क्षीरीने भरिले, भक्षावया दिले श्वाना लागी, मुक्ता फळहार खरासी घातला, कस्तुरी सुकराला चोजविली, वेदपरायण बधिरा सांगे ज्ञान, तयाची ते खूण काय जाणे, तुका म्हणे ज्याचे तोची एक जाणे, भक्तीचे महिमान साधू जाणे. याचा जर आपण भावार्थ पाहूया. कुत्रा जो असतो ना, त्याची लायकीच कुत्र्याची असते. त्याला आपण श्वान जरी म्हणलं तरी तो कुत्राच. मग आपण त्याच्यासाठी जर सोन्याचं ताट आणलं आणि त्यात एकदम चविष्ट अशी खीर भरली आणि ते व्यवस्थित पद्धतीने रांगोळी काढून त्यासमोर ठेवली त्याला काही ते आवडणार नाही, कारण त्याच्या मागचा आपला भाव त्याला कळणार नाही आणि तो खटाटोप निरुपयोगी ठरणार. एखाद्या गाढवाला समोर आणलं आणि त्याला सुंदरसा मोत्याचा हार घातला तर तो त्याला शोभणार का? कारण आधीच तो गाढव. दुसरी गोष्ट, त्या हाराची किंमत त्या गाढवाला कळणार आहे का? तर नाही कळणार. डुक्कर माहिती आहे ना तुम्हाला? अहो तेच डुक्कर जे चिखलात लोळतं, हा म्हणजे असं हलट डुलट चालतं आणि चिखल बघून त्या गटारात पडतं आणि तिथे लोळतं, तेच ते डुक्कर हो. ओळखलं का? हा, मग अशा या डुकराला तुम्ही गटारातून बाहेर काढून त्याला चांगली आंघोळ घातली आणि सुवासिक कस्तुरी आणून त्याला जर चोळली तर तो सुगंध त्याला आवडेल का जास्त? त्याला वेगळा सुगंध लागतो. एखादा वेदमूर्ती आहे, वेदपरायण आहे आणि तो पंडित आहे, अतिशय ज्ञानी माणूस आहे आणि तो उपदेश करतो आहे, अतिशय सुलभपणे समजावून सांगतो आहे, पण समोर जो माणूस बसला आहे तो जर बहिरा असेल तर त्याचा संपूर्ण उपदेश हा व्यर्थ गेला. कारण ज्याची मुळात ऐकण्याची क्षमता नाही त्याला कितीही ज्ञान बेंबीच्या देठापासून ओढून सांगितलं त्याला कळणार का? तर नाही कळणार. दुसरी गोष्ट, त्याच्यामुळे काय आहे की विषय चांगला आहे, विषय महत्वाचा आहे, विषय करण्यासारखा आहे म्हणून कुणाला पचत, रुचत आणि आवडत नाही आणि समजतही नाही. मग कुणाला समजतो? जर ज्याला त्यातला मुळात रस कळतो, जो रसज्ञ आहे त्याला तो रस जाणून घेता येतो. भक्तीचं जे महात्म्य आहे की नाही, ते भक्त म्हणजे साधू संतच जाणू शकतात, इतरांसाठी त्याची किंमत काहीच नाही. आता आपण जरा याचं कीर्तन भाष्य पाहू. अनेकदा संत ओरडून सांगत असतात, भक्ती करा, भक्ती करा, भक्ती करा. मग भगवत भक्ती ही गोष्ट सोपी आहे की कठीण आहे? बघायला गेलं तर सोपी आहे, कोणीही भक्ती करू शकतो. परंतु लोक भक्ती करत नाही. कारण काय आहे, ती सोपी नाही, ती कठीण गोष्ट आहे. अहो ती सुळावरची पोळी आहे, ते एरागबळ्याचं काम नाही आहे. भक्ती जर करायची असेल तर आपलं मन आधी शुद्ध पाहिजे आणि आपल्याला देवाची प्राप्ती करून घेण्याची निष्ठा पाहिजे, एकनिष्ठ भाव पाहिजे. जर बीज शुद्ध असेल तर त्याच्यामधून भगवत भक्तीचा अंकुर बाहेर पडू शकतो. समजलं का? आणि त्या भक्तीच्या वेलीलाच भगवंताच्या कृपेची रसाळ फळं येऊ शकतात. भक्ती म्हणजे काय हे जर समजून घ्यायचं असेल, साधू संतांसारखं संवेदनशील मन पाहिजे आपल्याला. आपलं मन कसं पाहिजे? निर्व्याज, निष्कपट, हळवं, रुजू, आर्त अशा प्रकारचं जर मन असेल ना तर आपल्याला भक्ती कळू शकते. आणि ज्याच्या हृदयामध्ये धोंडा आहे त्याला म्हणतात पाषाण हृदय. मग काय, पालत्या घड्यावर पाणी किंवा मोले घातले रडाया नाही आसू नाही माया. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट घ्या, संत कोणत्याही प्रकारचा भेदभाव करत नाही. संतांना व्यवहार ज्ञान मात्र असतं. आता बघा, जर आपल्या मुलाला समजावून सांगायचं असेल तर आई कशी म्हणते, माझा शहाणा बाळा, अरे तो येडा आहे, त्याच्याकडे लक्ष देऊ नकोस. त्याच्यामुळे जे काही भाविक भक्त आपल्या कथा कीर्तनाला येतात त्यांना जरा बरं वाटावं आणि कीर्तनाची गोडी लागावी म्हणून त्याची प्रशंसा करण्यासाठी हा अभंग आहे. मूढ आणि मूर्ख लोकांना नावं ठेवण्यासाठी नव्हे. हे समजलं पाहिजे की अभंगाचा हेतू काय आहे. लोकांना नावं ठेवणं हा अभंगाचा हेतू नाही आहे. अभंगाचा हेतू आहे जे कोण लोक आलेले आहेत ना त्यांनी काय चांगलं काम केलेलं आहे हे त्यांच्या मनावर ठसवण्यासाठी अशा प्रकारचे अभंग निर्माण झालेले आहेत. कारण काय आहे की हे जे मूढ लोक आहेत, म्हणजे मूर्ख लोक आहेत, अज्ञानी लोक आहेत, त्यांच्या बाबतीतही संतांना फार प्रेम असतं. त्यांचा ते राग करत नाही. उलट अशा मूढ लोकांचं, अशा दुष्टांचं सुद्धा कल्याण व्हावं अशी ती कामना करतात. माऊली ज्ञानोबाराय काय म्हणतात माहित आहे ना आपल्या पसायदानामध्ये, खळांचे व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती जडो. हो, लोक दुसऱ्याला शिव्याशाप देताना काय म्हणतात, याचा सर्वनाश हो. परंतु माऊली ज्ञानोबाराय खळांचा सर्वनाश झाला पाहिजे असं म्हणत नाही. खळ आहे ना, अरे मग तुझ्या अंगातलं वाकडेपणा तेवढा सोड, तू चांगलाच आहेस. तू वाकडेपणा टाकलास की नाही तर तुला चांगली कामं आपोआप आवडायला लागतील. हे आपण या ठिकाणी लक्षात घेतलं पाहिजे. भक्तीचे महिमान साधू जाणू शकतो, अन्य लोकांना कळत नाही. महाराज सांगतात, गाढव शृंगारिले कोडे काही केल्या नोहे घोडे. गाढवाला जर कितीही आपण शृंगार करून दिला परंतु ते घोड्यासारखं दिसणार आहे का? हा, कोणी त्याच्यावर जाऊन बसणार आहे का? गाढवावरून धिंड काढतात आणि घोड्यावरनं वरात काढतात, हे लक्षात घ्या. पण संत तुकाराम महाराजांचा दुसरा पण एक अभंग आहे, गाढवाचे घोडे करू आम्ही दृष्टी पुढे. अर्थात संत कृपा होईल तेव्हा ना ते ठीक आहे. व्यवहारात आपण म्हणतो की नाही, गाढवापुढे वाचली गीता आणि कालचा गोंधळ बरा होता. जळातील मासा झोप घेई कैसा, जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. पाण्यात पोहणारा मासा कसा झोपतो आणि तो बुडत कसा नाही हे त्या माशाच्या वंशाला गेलं ना तेव्हाच कळणार आहे. त्याच्यामुळे भक्ती म्हणजे काय हे भक्त झाल्याशिवाय कळणार नाही. आणि त्याच्यामुळे बहिरा माणूस, श्वान, गाढव, डुक्कर अशा प्रकारचे संपूर्ण प्रतिमा वापरून आणि त्यांचे संदर्भ देऊन भक्तीकडे ज्याचं ध्यान नाही आहे त्याला व्यर्थ उपदेश करायला जाऊ नका असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. माऊली काय सांगतात, ऐके जया प्राणियाच्या ठाई या ज्ञानाची आवडी नाही, तयाचे जियाले म्हणो काई वरी मरण चांग. शून्य जैसे का गृह का चैतन्य विन देह, तैसे जीवित ते संमोह ज्ञानहीन. वाचुनी ज्ञानाची गोठी कायसी, परिते आस्थाही न धरी मानसी, तरी तो संशय रूप हुताशी पडिला जाण. जे अमृतही परी नावडे, ऐसे सावियाची अरोचुकू जय पडे तै मरण आले असे पुढे जाणो एकी. तैसा विषय सुखे रंजे जो ज्ञाने स्थिती माझे तो संशये अंगीकारिजे येथ भ्रांती नाही. मग संशयी जरी पडिला तरी निभ्रांत जाणे नासला एहिक परतरा मुकला सुखासीगा. याच्यावर तर फार मोठं विवेचन करण्यासारखं आहे. आपल्याला लक्षात काय घ्यायचंय की ज्या माणसाला ज्ञानाची म्हणजे आपल्या कल्याणाची भगवंताच्या भक्तीची आवड नाही तो जिवंत आहे असं म्हणता येणार नाही. घराला घर कधी म्हणतात? त्या घरात जर माणसं राहत असतील तर. देहाला देह कधी म्हणतात? त्या देहामध्ये चैतन्य असेल तर, नाहीतर त्याला मढे असे म्हणतात. मढे मढे लाश हिंदीमध्ये. त्यामुळे जो संवाद सापडलेला आहे आणि ज्याला मुळातच ज्ञान नाही तो मनुष्य जिवंत आहे असं म्हणता येणारच नाही आपल्याला. कारण जे आहे हरिकथा हे अमृत आहे हो, आणि ते अमृतच ज्याला आवडत नाही मग तो मेल्यासारखाच आहे की. गमतीची गोष्ट काय की तो विषय सुख त्याला आवडतं, मात्र अध्यात्मज्ञान त्याला आवडत नाही. मग अशा माणसाचं येथे देखील नुकसान होतं आणि परलोकी सुद्धा नुकसानच होतं आणि दोन्हीकडे त्याला सुख मिळत नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जी आंधळे यांच्या गावी आपण पे प्रकटले रवी, तरी तिही ओतपलीची घ्यावी वाचुनी प्रकाशु कैचा. आता एक गंमत बघा, एखादं गाव आहे आणि त्या गावामध्ये सगळेच आंधळे आहेत, एकही डोळस मनुष्य नाहीये. मग त्या गावामध्ये जर प्रत्यक्ष सूर्यनारायण आला तरी त्याचं दर्शन त्या लोकांना होणार नाही. हा, सूर्यनारायण आल्यामुळे गरमी लागेल, उष्णता जाणवेल, परंतु प्रकाशाचा अनुभव नाही येणार. म्हणून जो मनुष्य मुळात अज्ञानी आहे त्याला शब्दांचा अर्थ कदाचित कळू शकेल, पण त्याला बोध होऊ शकणार नाही. हे लक्षात घ्या. शब्द हे शब्द असतात, परंतु त्याच्या मागचा भावार्थ, त्याचा मागचा जो बोध आहे, त्याचा अनुभव जोपर्यंत आपल्याला येत नाही तोपर्यंत सगळं व्यर्थ आहे, तोपर्यंत आपण अज्ञानी आहोत. बैल तेथ करबाडे हे न चुके गा पुढे, नेजो का वराडे समर्थाचे नी. जुन्या काळी कार टॅक्सी नव्हत्या, लोक बस भरभरून वराड घेऊन जायचे नाहीत, बैलगाडी असायची हो. त्यामुळे मनुष्य श्रीमंत असला तरी बैलगाडीतूनच वरात न्यायचा. तर एखादा बैल श्रीमंत माणसाच्या वराडासोबत दुसऱ्या गावी गेला आणि तिथे फार मोठं लग्न, सगळ्यांना पंचपक्वान्न काय सरबत काय ना अमुक काय ना तमुक काय, लग्नामध्ये काय असतं ना काय नसतं काय सांगायची तुम्हाला गरज नाही. परंतु बैलाला काय खायला घालतात? हिरवा चारा. हिरवा चारा बैल माजले. हा, तो हिरवा चारा मिळाला ना की नाही की तो बैल माजतो. म्हणजे बैलाला लोक कडबा खायला घालतात, त्याला पंचपक्वान्न खायला घालत नाही. एक पोळ्याचा दिवस आपण जर सोडला तर बैलाला कडबाच. त्याच्यामुळे रजोगुणी मनुष्य असतो की नाही, तो मरण पावला आणि पुन्हा जरी मनुष्य योनीत आला, पुन्हा चुकून मनुष्य योनीत आला तरी तो त्याचं वागणं काही बदलणार नाही. बैलोबा तो बैलोबाच राहणार. हा श्लोक पहा बरं. मुक्ता फले किम मृगपक्षिणां च मिष्टान्नपानं किमो गर्दभानां अंधस्य दीपो बधिरस्य गीतं मूर्खस्य किम धर्मकथा प्रसंगः. अर्थात याचं विवेचन आधीच आपण केलेलं आहे. पशुपक्ष्यांना मोत्याचा काय उपयोग, गाढवाला गुळाची चव काय, म्हणजे गोड अन्न आणि पेयाचा काय उपयोग आहे, आंधळ्या माणसाला दिव्याचा आणि बहिऱ्या माणसाला गाण्याच्या कार्यक्रमाचा काय उपयोग, त्याचप्रमाणे मूर्ख माणसाला धार्मिक कथा कीर्तनाचा काही एक उपयोग नसतो. कारण काय, याचं कारण महत्वाचं आहे, ते दुसऱ्या सुभाषितात आहे बघा, सांगतो तुम्हाला. उपदेशो हि मूर्खाणां प्रकोपायन शांतये पयःपानं भुजंगानां केवलं विषवर्धनम. अहो, मूर्खाला जर उपदेश केला की नाही तर तो व्यर्थ जातो, कारण त्याला जर उपदेश केला तर त्याने त्याच्या मनाला शांती नाही मिळत, तो अजून भडकतो. जर आपण सापाला कितीही चांगलं दूध दिलं तर तो विषच ओकतो. त्याप्रमाणे या मूर्खांचं असतं. आणि या ठिकाणी चांगली एक सुंदर गोष्ट आहे, दृष्टांत आहे की काही पाखरं असतात, त्यांनी चांगली सुंदर घरटी बांधलेली असतात आणि त्या घरट्यात ती बसलेली असतात. जोरदार वादळ होतं आणि पाऊस पडतो आणि त्या पावसामध्ये दोन तीन माकडं असतात ना, ती माकडं आपली हुडहुड हुडहुड करत झाडाखाली भिजत बसतात. आता ही वरची जी पाखरं आहेत ती चांगली घरट्यामध्ये उबदार व्यवस्थित बसलेली आहेत, त्यांनी आरामात तिथेच बसून राहायचं की नाही. ते जेव्हा बघतात की ही माकडं थंडीने कुडकुड करतात तेव्हा ते काय करतात, पाऊस थांबल्यानंतर ते माकडांना उपदेश करतात, अरे येड्यांनो, जसं आम्ही आमचं घरटं बांधलं तसं काय तुम्ही जर आपलं माणसासारखं घर बांधलं असतं काटक्या गोळ्या करून तर आज तुमच्यावर अशी कुडकुडत बसण्याची पाळी नाही आली असती. परंतु ही गोष्ट ऐकल्यानंतर माकडांना काही बोध होत नाही, ती माकड संतापतात आणि आम्हाला शिकवतो का ज्ञान असं म्हणून त्या पाखरांची घरटी झाडावरून खालती ओढतात आणि ती तोडून टाकतात, मोडून टाकतात. त्याच्यामुळे मूर्खाला उपदेश करू नये.
आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया त्याला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आपल्याला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील ते कृपया कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. धन्यवाद.